एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर विधानसभेत असलेल्या म्हारळ गावात शरद पवार गटाला मोठी गळती लागली असून उल्हासनगर महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली म्हारळ गावात शरदचंद्र पवार गटाचे एकमेव असलेल्या निलेश देशमुख यांनी एकनाथ शिंदे गटात प्रवेश केल्याने शरद पवार गटाला मोठा धक्का समजला जात असून निलेश देशमुख हे ठाणे जिल्ह्याचे युवा उपाध्यक्ष पदावर कार्यरत होते. यांनी म्हारळ ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच पदाचा पदभार देखील सांभाळलाय. त्यांच्या समवेत त्यांच्या पत्नी माजी उपसरपंच अश्विनी निलेश देशमुख यांनी देखील पक्षात प्रवेश केला असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष प्रवीण भोईर तसेच रुपेश तानाजी देशमुख सह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आज डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच जिल्हाध्यक्ष गोपाल नानगे यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केला. यावेळी म्हारळ गावच्या सरपंच निलिमा नंदू म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्य मंगला इंगळे, शहर प्रमुख सोमनाथ काळू पाटील, उपशहर प्रमुख अरुण तांबे, म्हारळ वरप कांबा युवा सेना अध्यक्ष अमित देशमुख, प्रकाश कोंगेरे सह म्हारळ गावातील शिवसैनिक व युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.